जी आर कॉर्नर या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शासकीय कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागानं अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आज निर्गमित केलेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगानं कोणता तो लाभ अनुज्ञेय होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला नियमित मिळत राहील. दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागानं निवृत्ती वेतन संदर्भात अर्थातच कुटुंब निवृत्ती वेतन प्रदान करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. केंद्र शासनाच्या धर्तीवर शासकीय कर्मचाऱ्यांना, निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या मृत्यूनंतर अविवाहित, घटस्फोटित विधवा मुलीला, मनोविकृत किंवा मानसिक दुर्बलता असलेल्या किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपण किंवा विकलांगता आलेल्या अपत्यास कुटुंब निवृत्तीवेतन प्रदान करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. शासकीय कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर ते हयात असताना त्यांची मुलगी अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा असेल व अशी मुलगी स्वतःचा उदरनिर्वाह करण्यास असमर्थ असेल तर अशा प्रकरणी केंद्र शासनानं शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या प्रथम वारस पती पत्नी यांच्या मृत्यूनंतर कुटुंब निवृत्तीवेतन प्रदान करण्याबाबत निवृत्तीवेतन सुधारणा केलेली आहे. तीस आठ दोन हजार चार व तदनंतर वेळोवेळी या संदर्भात सुधारणा केलेल्या आहेत आणि केंद्र शासनाने केलेल्या सुधारणेच्या अनुषंगाने अशा प्रकारे महाराष्ट्र राज्य शासनाच्या कुटुंब निवृत्तीवेतन प्रदान करण्याच्या कार्यपद्धतीमध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या अनुषंगानं शासनानं असा निर्णय घेतलेला आहे. अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा मुलीच्या बाबतीत मुलीला चोवीस वर्षे पूर्ण झाल्यानंतर हयातभर तिचा विवाह पुनर्विवाह होईपर्यंत किंवा तिनं उपजीविकेची सुरुवात करेपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर करण्यात येणार आहे. अर्थात या संदर्भातल्या काही अटी ज्या आहेत त्या अटी इथं देण्यात आलेल्या आहेत. सविस्तर आपण स्क्रोल करून या या अटी ज्या आहेत ते व्हिडिओ पॉज करून आपण पाहू शकताय. या सविस्तर अटी म अटीच्या अधीन राहून हा कुटुंब निवृत्तीवेतन जे आहे ते कुटुंब निवृत्तीवेतन मिळणार आहे. केंद्र शासनाच्या धर्तीवर याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्यामुळे राज्य शासकीय कर्मचारी, अधिकारी, निवृत्त वेतनधारकांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पश्चात कुटुंब निवृत्तीवेतन लागू करण्यासंदर्भात, प्रदान करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. याच्यामध्ये सविस्तर अशा अतिशय महत्त्वपूर्ण अशा सूचना दिलेल्या आहेत, अटी दिलेल्या आहेत आणि या अटींना अधीन राहून कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर होणार आहे. त्यामुळे निश्चितच कुटुंब निवृत्तीवेतनधारकांसाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे असं आपला आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.